त्याच्यामध्ये असं का आम्ही आघाडी आहोत, एकमतानं काय करायचं ते निर्णय घेऊ. जागा सर्वांच्या एकामेकामुळं आम्ही यशस्वी झालो हे खरं आहे.
पण मुख्यमंत्री पदासंदर्भात त्याच्यावरून काय तुमच्या तिघाडी होण्याची शक्यता आहे कारण की मग
नाही नाही, शेवटी मी मी शब्द काय वापरला, महाविकास आघाडी हा शब्द वापरला ना, काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल असंच मी म्हटलं होतं, त्याच्यामध्ये काही वावगं नाही,
म्हणजे जागा वाटपामध्ये त्याच्यावरून तिढा निर्माण होणार नाही.
बिलकुल होणार नाही, काही काळजी करण्याची गरज
आणि जो फॉर्म्युला नवीन फॉर्म्युला समोर येतो की जवळपास कमी जागा शिवसेना लढू शकते, पण मुख्यमंत्री पद त्यांना थोडं काही वर्षासाठी.
नाही. नाही, अजून काही ही चर्चा आमच्यात झालेली नाही,
काय कुठपर्यंत आलं? अंतिम टप्प्यात आलंय की अजून?
अजून सुरुवात आहे, आता सुरुवात आहे, चर्चा सुरू होईल.
बूम खाली घे.
आता गणपती उत्सव होता त्यामुळे थोडंसं शिथिलता सगळीकडे आली होती राजकारणामध्ये, ते आता सुरुवात होईल.
वीस ते पंचवीस जागांवरती वाद आहे, तो सोडवणं बाकी आहे.
हा, काही विषयावर वाद नाही म्हणता येत, चर्चा आमची होईल. थोडंसं आग्रही प्रत्येकाचा अधिकार आहे की आग्रही राहण्याचा, आपल्या संस्थेत जर विजयी जागा होणार असेल तर सोडून देण्याचा अधिकार हा प्रत्येकाचा असतो. ही चर्चा आहे, वाद नाही.
मोदी आज महाराष्ट्रात आहेत, वर्ध्यामध्ये ते पोहोचले, कसं बघताय?
एक असं आहे की भारतीय जनता पक्ष पूर्णपणे घाबरलेला आहे. पंतप्रधान महोदय वारंवार येत आहेत आणि लोकसभेच्या वेळेसही ते आले होते, आताही येतील.
काँग्रेस हमारी वजह से सीटें ज्यादा आ रही है.
परंतु महाराष्ट्राच्या जनतेने जो काही निर्णय लोकसभेच्या वेळेस केलेला होता तो निर्णय तर महाराष्ट्र जनतेचा कायम आहे आणि महाविकास आघाडीला आणखी ताकद येणार आहे, इथून पुढच्या कालखंडात राहणार आहे.
बूम खाली घे. हिंदी पण घे रे,
सर, एक बार हिंदी में बता दीजिए, आपने जो कांग्रेस को सीटें हमारी
हिंदी पण घे.
नहीं, हमारे सीट जो मिल गई, हमारा जो सक्सेस रेट अच्छा रहा, इसका कारण हम सब ने एक दूसरे को अच्छे किया.
उनकी वजह से आई है।
सर, पण राऊत त्या प्रकारे म्हणतायत की आमच्यामुळे काँग्रेसच्या जागा वाढल्या आहेत.
सर
नाही, मी असं म्हणतोय की आमच्या एकामेकामुळे सर्वांच्या जागा आमच्या वाढल्या.
सर, सीट कोल्हापूर आणि रामटेकची जी जागा आहे, अमरावतीची जागा आहे, ती आम्ही त्यांना दिली अशी आठवण संजय राऊत करतात आणि ते त्यांनी विसरू नये असंही त्यांचं म्हणणं आहे.
चालतं, ही चर्चा आम्ही आपसातही करू ना. आता ते संजय राऊत बोलले असतील, तुम्हाला थोडीशी बातमी देण्यासाठी बोलले असतील, कारण चॅनल कसं चालणार त्याशिवाय.
बर ठीक, चला.
Sir sujay vikhe Patil sir sujay vikhe Patil जर आपल्या मतदारसंघात गेलते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आपल्याला परिवर्तन करायचं.
आम्ही आता म्हणणारच ना, आम्ही त्यांच्याकडे जाऊन परिवर्तन बोलणार, ते आमच्याकडे जाऊन. ते राजकारणात आहे, ते ते आम्ही महाविकास आघाडीचे आहोत, ते महायुतीचे आहोत.
बर बर
परिवर्तनाकरता तर आम्ही बसलेलोच एकामेकाच्या.
नाही, तुमच्या विरोधात उभं राहायची शक्यता आहे त्यांची, तर परत लढाई दिसेल.
चालतच ना, अधिकार आहे तो त्यांचा, राहिलं पाहिजे त्यांनी.
ठीक, चल, Thank you sir.
Thank you.
बातमी दिली ना.
हां.